ये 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 तुझीच वाट बघतो, ते जिलेबी करतो ते.
हे मोजू ग, ते बघावं तेव्हा खातच असतेस काय नाही काय. मग चला, गुळ कापत नाही की आडाळ्याक धार नाही? माका वाटतं आडाळ्याक धार नाही. बघूया कोणाची पास मशीन आहे ती. हे कुठे चालली? अजून चहा वाटूचीच हा. हॅलो पवार साहेब, पवार साहेब, अरे हो हात कुठे आहे? इथे कार्यक्रम आहे आणि तिथे कामगत काय करताय? हा प्रत्येक टायमाला आम्हाला सांगत असता होताच कुठे म्हणून. अरे तुम्ही दोघं जण गप्पा मारायला आलास की जेवण करता?
अरे आमचं काम झालेलं आहे.
ते मला वाटतच आहे.
कधी लाव चाय केला स्पेशल.
अरे ओली सुपारी हा काय माका सांगा तुम्ही.
पण तू आणतोय म्हणून सांगलेत ना शंभर दीडशे सुपारी.
माझ्या घर जवळ आहे.
माझं मोटरसायकलीन जाऊया.
हो, आमका संबंध नाही. मंडळ मंडळ तुम्ही मंडळवाले ना, आमची सोय तुम्ही करूची आहे रे.
नाही तो खाऊ घेणारा.
एवढा एवढे गुळी नाही दातार मारलास आमच्या. ही बघ, मग ही केशवाची मोठी आहे रे सुपारी.
हे बघ केशव, एक एक खिशातला काढता म्हणजे अजून याच्याकडे पाच तरी असतले.
ची.
रेडो कोणी घ्यायचो आणि बैल कोणी घ्यायचो, ऐकलं काय? बैल दिल्याने पाचशे का आणि रेडो दिल्याने आठशे का? लेलो कोण माका सांग. आता येडो चाललो.
तर चला मित्रांनो, आता आपल्या दत्त मंदिरात जाऊया आणि तिथलो कार्यक्रम बघूया. आता पूजा वगैरे चालू आहे तिथे दत्त मंदिरात आणि महाप्रसाद पण आहे दुपारी. तर हे महाप्रसादावाले येते बघा. तर दुपारी महाप्रसाद आणि सगळी आता जेवणाची तयारी वगैरे चालली आहे. तर चला जाऊया आता मंदिरात जाऊया. मग काय रे, नाही अजून झाली आहे? संध्याकाळ तकत तरी लावा, संध्याकाळ ताकद तरी लावा. काय हो? तर इकडे बघा पूजा चालू आहे. तर ही बघा सगळी तयारी चालली आहे जेवणाची.
ही बघ बटाटे
बटाटी माहितीच आहे लोकांका.
सोल.
असं सांग सोलतंय म्हणून का? भाजी काढायची आहे पाटची आहे भाजी सांग.
भाजी
मधीच काढशा जुडीवर गुरुजी म्हणजे अरे ते बघावं तेव्हा खातच असतेस काय नाही काय.
लाडू खायला लाडू आहे तो.
मग झाले खाऊन?
हम्म सगळं करून झालं ना आता खाल्लं.
उशीर झालो आमच्याकडे असताना कार्यक्रम, त्यामुळे
संध्याकाळी
संध्याकाळी.
वेळ आहे त्याला.
हे बघा सगळी जेवणाची तयारी झाली आहे, जोरदार तयारी आहे.
ये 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 तुझीच वाट बघतो, ते जिलेबी करतो ते.
हे मोजू बघ. जयेश गावकर बघा जिलेबी कशी पद्धतशीर काढतात. या कमी जास्त काढशी बघ, बरोबर मापात काढता.
ए बाबू,
हो खातास काय अस लाडू आधी?
ए बाबूला लाडू धर धर धर.
अरे दे मरू दे, लाडू तरी खाऊया.
तुला लाडू तुम्ही दिला ना, मी दिलाय.
आल्या आल्या
पुन्हा लाडू हवा धर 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 धर.
आता देशील तर आता नकोच आहे मला.
कधी देऊ?
मेन कार्यक्रम आहे चालू आहे.
होय होय, मेन कार्यक्रम चालू आहे.
जे कोण भाविक दत्त होमासाठी बसणार असतील त्यांनी लवकरात लवकर मंदिरामध्ये हजर व्हायचं आहे. धोतर नेसून एक दहा पंधरा मिनिटांमध्ये होमाला सुरुवात होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची.
इकडे कढीपत्ता साफ करतात ही बघा. मोपच भारीच आणलास खंयसून तो. काय घे
अगे कसा माहितीये, पाठून पाठून आले ना, मग त्यांना लाडू देण्याचं माझं कामच आहे ना तो.
हेंका दी लाडू. हे लाडू हो का रे? काय आला गुळ कापत नाही की आडाळ्याक धार नाही?
कापत
माका वाटतं आडाळ्याक धार नाही.
फोडून दे ना त्याचे जरा दोन तुकडे कर.
हो बाय, माका आडाळो लावलं पाठसून.
ते ऑन का कसा ते फोड घे का ते तिला धोंडे आपटतात तसंच द्या त्याच्यापेक्षा.
तो गुळ फोड.
अरे तुम्ही दोघं जण गप्पा मारायला आलास की जेवण करता?
अरे आमचं काम झालेलं आहे.
ते मला वाटतच आहे.
कधी लाव चाय केला स्पेशल.
बारीक बारीक कापा, खिरीत घालूच ना तो. इकडे गुळ कापत, तुम्ही गप्पा मारता आपलं.
आम्ही काय कामा बिन माणसं आहोत.
तुमका काम काय नाही?
त्याचं ते माणसाच्या काय जावा.
तू असा नसान जिलेबीचो वास काढता तात तात दिसता माका.
आता जिलेबी तो वास काढते म्हणजे वाचून ठेवलो माका ठेवलेलो आता बरोबर करतात की नाही ते माका कळा होया ना. लक्ष ठेवूच माका सांगलेलो ह्यांच्यावर. हा हो मस्त किती आहेत ते बघ, मोजून लावता.
लक्ष ठेवू. खंय मोजले ना तो बा तशीच ठेवता.
मग नाही ना मोजून लावता.
किती
ह्याच्यात अडीच हजार होत, त्याच्यात अडीच हजार होत, दोन क्रेट भरलेले होत.
झाला? झाले पुरे आले काढून.
पाच हजार झाले. आता हे
काय रे पुरे झाली काय?
हा अजून दोन तास जाते. अरे घरी आहे म्हणजे दरवर्षी
हॅलो हॅलो पवार साहेब, पवार साहेब, अरे हो हात कुठे आहे? इथे कार्यक्रम आहे आणि तिथे कामगत काय करताय? हा प्रत्येक टायमाला आम्हाला सांगत असता होताच कुठे म्हणून.
जय वाट बघता.
भाई जिलेबी जिलेबी पाकात घालूची हा. हा लवकर या.
तुका निरोप केव्हा दिलेलो होतो? जिल्हाकडे निरोप सांगलेलो होतो, सांगलं नाही जिल्हान.
तदेव लग्नं सुधनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते निरोगस्नामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषां इन्दीवरस्य मूरजो सुजनाधनः विनायकं गुरुमानं ब्रह्मविष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणमामि सर्वकार्यार्थसिद्ध सर्वेषां सुखानं सह नानाविध व्यवसायेषु
बघूया कोणाची पास मशीन आहे ती.
यश कीर्ती शत्रुपराजय
गो लाडू कशा खोबऱ्यात ठेवलं काय गो? तो लाडू खोबऱ्याच्या बाजू कसे आहे? काय ढवळता इकडे?
आणि ह्या गळ्यात नाही चहा.
अरे
हे आहे चहा, हा बनवलेला चहा.
हा चाय अकडे हा
हम्म.
जरा वेगळी झाली या कलर.
कलर वेगळं झालो म्हणून म्हणताय.
ह्याच्यात आता होतोय मरण दे कळलं काय?
मरांदे नको, गरम केलेली आहे ना.
हम्म, म्हणूनच सांगतो.
कुठे चालली?
चहा देतोय सगळ्या.
अजून चहा वाटूचीच हा.
हो बापट, नदीवरून आणू सांगा.
अरे जोड पटापट किती वेळ लागलो?
रात्री भेटूच्या.
कधी ग आमका आत्ता बिया मग का आनंद मांजरेकर काय म्हणताय?
आता नाही रात्री.
आज दाढी बिडी चकाचक एकदम गुळगुळीत करून इलं.
पुणग्याबरोबर एकदा फोटो काढतो, सारखं आठवण काढतो, त्याका सतवल्या ना कलपासून.
मग काढायचो होतो पुणग्याबरोबर फोटो. काढलंच ना? नाही काढलं मग काढायचो ना. अरे अरे खय हस क
होय म्हणजे जमनी आहे ना.
ते केशवाची की मुलाखत.
त्यांनी पानाची पिशी काढली नाही ती बघ. आधी मला म्हणाले पान खाऊया आधी.
पान खाल्याशिवाय चेन पडत.
मग तात झाला मग जेवण
झालं झालं
ओके.
केशव तुझे धोतर नेसून कार्यक्रम मस्त काकांच्या वतन दिसतो.
हा, तो चांगलो दिसतो.
थंय दोघांका थंय दोघांक नेसवलंय.
काकांचो भाव.
हो काका झाला की नाही?
हा काय चालू आहे आता. भात झाला, डाळ झाली, भाजी आणि खीर. आज कुर्मा भाजी स्पेशल पब्लिक डिमांड.
ए, भारी.
हा आणि खीर दत्ताला आवडती. ही झाला की मग आवडीचं काम अन्नपूर्ण ब्रह्म.
हम्म.
हा, भगवंताची कृपा.
मोठ्यानं बोला की काय त्या पानामुळे ऐका काय तर येत नाही हा.
आम्ही आमच्या आमच्या बोलतो.
तर तुमचाच ऐका येत नाही हा. काय गे दमलं की पूजेक बसान जाता होमक बसाचा नाही हा. झालो चालू.
होमाक मी नाही.
हा.
मी आतमध्ये.
आता कोथिंबीर कशा आहे? भाजी घालूची अजून बारीक चिरा का उगे?
बारीकच चिरतो.
प- कमी वाटली तरी बघा भाजी पाटी पेरलेली आहे मेथीची, लगेच ताबडतोब कुटायची आणि घालायची.
ती घालूची गुरुजी येऊन त्यांनी मारून द्या आमका.
एक जुडी कुठेतरी कमी वाटते. काय हो एक जुडी मरता मेथी आपल्याकडे थंडी पडता मग.
अरे ओली सुपारी हा काय मला सांगा तुम्ही.
पण तू आणतोय म्हणून सांगलेत ना शंभर दीडशे सुपारी.
माझ्या घर जवळ आहे.
माझं मोटरसायकलीन जाऊया.
नाही, मंडळ मंडळ तुम्ही मंडळवाले ना.
नाही तो खाऊ घेणारा.
आमची सोय तुम्ही करूची आहे रे. एवढा एवढे गुळी नाही दातार मारलास आमचे.
मग हो दरवर्षात देतात पण
हो बाय, हो बाय. अरे ओली सुपारी काय मला सांग
दरवर्षी आहे एवढा फरसान एवढा लाडू तरी देतो.
त्या मंडळाचं काम आहे.
ओली सुपारीचा आम- आम्ही मंडळ
मंडळात सुपारी, पान काय मंडळात व्यवस्था करूची.
दरवर्षी.
दोन खेपो. अरे पाणी नाही जात.
चहा फक्त आम्ही पियाला, चहा पियाला.
फरसान पाच किलो आणलेला होता, कधी खाल्ला कोणी मला सांगा. पाच किलो फरसान होता.
दरवर्षी त्यांना जेवण करत त्यांना थंडा देतो आम्ही.
मग ताव ना, थंडा नाही पण गरम हो ना.
हा, पाणी तरी दिले नाही तुमका?
पाणी आम्ही बोरिंगचा पियाला.
दीड किलो कांडे चोरान खाल्ल्या रात्री हे झोपान रवले.
आणि बाकी
मस्त खाणारच होती.
हा, नाही नाही.
ऐका, बाकीचा तर पाच किलोतला दीड किलो खाल्या, साडेतीन किलो राहुला ते बाळग्याची जगाचे मशीन खाले.
आणि हा.
हो.
डोळे चमकले, कोण म्हणाला वाघोटीला
या बघा, या बघा, या बघा
हा, होते की होते की.
या बघा.
ही बघ, ही केशवाची मोठी आहे रे सुपारी.
हे बघ, केशव, एक एक खिशातलं काढता, म्हणजे अजून याच्याकडे पाच तरी असतले. त्या चिंदरकरांसारखे एक एक काढता. हा, बा, बा, मी चांगलं आहे का केशव असं
चार चार
ओम दत्तात्रेयाय सद्गुरे नमः.
ओम दत्तात्रेयाय
ओम दत्तात्रेयाय सद्गुरे नमः.
ओम दत्तात्रेयाय सद्गुरे नमः.
ओम दत्तात्रेयाय सद्गुरे नमः.
तर मित्रांनो, माझ्या हे बघ मागे जेवणाची सगळी तयारी चालली आहे आणि सगळी तयारी चालली आहे जोरदार. गणो जिलेबी पाकात घालून घालून दमलेलो आहे हो बघा. अगो हिला कधी मग त्या दिवशी म्हणजे चष्मा बिष्मा कधी लागलो? हा, भारी टेटस बिटस आहे, भारी टाकतं. कायच मारी माकडला बारीक झाला असती. श्या चौक बिक लाई आज काय जिलेबीच्या पाकात टाकलेली होती सकाळपासून, कोण काढूक नव्हता.
आता कोण कोणी केलेलं
आम्हीच मीच केलं.
आता आगमन आताच झाला.
आगमन.
जरा काय आला, थोडासा जरा प्रॉब्लेम झाला, कारण दोन भाव झाले.
हा.
दोन भाव झाले त्याच्यामुळे रेडो कोणी घ्यायचो आणि बैल कोणी घ्यायचो. ऐकलं काय? बैल दिल्याने पाचशे का आणि रेडो दिल्याने आठशे का? रेडो कोण बघायचा?
आता येडो चाललो.
लाइटिंग संध्याकाळी लावची आहे की आता नाही? तसे तसं रेट ठेवू कोया म्हणून. काय रे, बरोबर ना? तुम्ही आता लावलाच नाही अजून? हा,
आता पेटवलं.
दिवसाचे पैसे कसे आहे? तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आरती चालू होता आणि सगळी मंडळी जमली आता आरतीसाठी आणि आता आरती चालू होत आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद. तर चला पहिली आरती करूया.